आमदार बंटी पाटील, खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत खा.राजू शेट्टींचा अर्ज दाखल. कोल्हापूर जिल्ह्यात आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत युती प्रचाराचा नारळ फुटला. त्यांच्या वतीने कोल्हापुरातून संजय मंडलिक तर हातकणंगलेतून धैर्यशील माने निवडणूक लढवत आहेत. मानेंच्या विरोधात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने स्वाभिमानीला जागा देऊन अध्यक्ष खासदार राजू शेट्टींना मैदानात उतरवले आहे. त्यांनी हलगी ढोलाच्या निनादात बैलगाडीतून येऊन अर्ज दाखल केला. यावेळी राजकारणात काहीही घडू शकते याची प्रचिती लोकांना पाहायला मिळाली. राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील उपस्थित होतेच, पण खासदार महाडिक व त्यांचे कट्टर विरोधक सतेज पाटील यांनी अचानक जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन खासदार शेट्टींचा उमेदवारी अर्ज दाखल करताना उपस्थिती लावली.